गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आता वाजले 3. आपण बनवणार आहे उपीट. त्यासाठी मी एक वाटी रवा घेतला आहे, तो आता भाजून घेऊयात. तुम्ही भाजताना तूपही घालू शकता. आमच्यात जास्त तूप कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळं मी नाही घालणार. मी असाच भाजून घेणार आहे. स्लो गॅसवरती एक 10 मिनटं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत रवा भाजून घेऊयात. त्याच्यामध्ये घालण्यासाठी मी एक टोमॅटो घेतला आहे, 2-3 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि 2 कांदे हे आपण चिरून घेऊयात. रवा छान भाजून घेतला आहे, आता मी काढून घेतला आहे. त्याच्यामध्ये घालण्यासाठी टोमॅटो, हिरवी मिरची, 2-3, 2 कांदे, कोथिंबीर घेतले, ते आपण चिरून घेऊयात. फोडणीसाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवले, त्यात तेल घेतलं आहे 2 चमचे. तोपर्यंत आपण फोडणीसाठी काय काय घेतले ते बघूया. फोडणीसाठी घेतले मोहरी, जिरं, हळद, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं नका घालू. हिरवी मिरची, कोथिंबीर, चवीनुसार मीठ. चला सुरू करूयात. सगळ्यात पहिल्यांदा मोहरी घालून घ्यायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की जिरे घालायचं. जिरे तडतडले की कट केलेली हिरवी मिरची. हिरवी मिरची थोडी परतून घ्यायची. हिरवी मिरची थोडी परतली की घालूया बारीक चिरलेला कांदा. कांदा भाजण्यासाठी त्यात आपण मीठ घालून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये भाज्या घालू शकता, जसं की मटार, गाजर, हे पण छान लागतं. कांदा छान परतून घ्यायचा. मी हा एक वाटीने रवा घेतलेला, मग एक वाटी रवा आहे तर मी याला 2 वाटी, ह्या सेम वाटीने 2 वाटी पाणी घालणार आहे.
कांदा छान भाजत आलाय. आता आपण त्याच्यात कढीपत्ता घालून घेऊयात. कढीपत्ता परतून झाला की त्यात घालून घेऊयात टोमॅटो. टोमॅटो पण छान परतून घेऊयात. टोमॅटो छान भाजत आला की त्यात आता हळद घालूयात. हळद नाही घातली तरी चालेल. अर्धा मिनिटभर छान परतून घेऊयात. टोमॅटो छान भाजलाय. आता आपण ह्या 2 वाट्या पाणी घालून घेऊयात. पाणी घालून झाले. आता आपण कोथिंबीर घालून घेऊयात आणि याला एक छान उकळी काढून घेऊयात. याला आता छान उकळी आली. आपण ह्याच्यामध्ये भाजलेला रवा घालून घेऊयात. रवा घातल्यावरती पटकन हलवून घ्यायचं, म्हणजे गाठी होणार नाहीत. एक वाटी रव्यासाठी 2 वाटी पाणी बरोबर मेजरमेंट होऊन जातं. त्याच्यामुळे जेवढा रवा असेल त्याच्या दुप्पट पाणी घालायचं, म्हणजे जास्त पातळ होत नाही, जास्त घट्ट होत नाही. आता एक 2 मिनटं वाफ काढून घेऊयात. आपलं उपीट छान तयार झाले. आता त्याला प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपलं उपीट खाण्यासाठी तयार आहे.